नाही पण काय पब्लिकच आहे, विषय नाही.
ते चांगलं ओळखून बसले साहेब, पाटील चांगलं ओळखून बसले.
तुमच्या माहिती हा हा, एकदा आराम केलं संपला विषय.
ते येडे नाही तर आराम करायला. ह्याला माहिती हा एकदा आराम केलं त्यांना माहिती.
हा, ते लोक ते आराम न करण्याचं कारणच ते आहे मग.
हॅलो, ट्रेन समोर आहे, ट्रेन समोर बँकेकडे चाललो सगळेजण.
ते मस्के साहेब आणि ते पुढं बाबा आणि ते मेन टायमाला मायाला नेटवर्क नाही तिथे गाणं आहे मायाला झालं ना, जाम झालं ते.
लाईव्ह आला काय आता?
मागाशी आलतो ना, मागाशी लय मध्ये होते.
मला कनेक्शनच येत नव्हतं तिथं.
नाही माझं आलतं, माझं एअरटेलचं कार्ड होतं, एअरटेलचं.
माझं जॉईनच झालं ना, माझं पण एअरटेलच होतं.
नंतर झालं 5-10 मिनिटांनी बंद पडलं आणि त्याचे व्ह्यू झाले 900 फक्त. अजून पण प्रॉब्लेम नेटवर्क. नाही नाही, आताच नाही जात आहेत नाही.
जाऊच नका.
आता शिक जॉईन झाला का? आता पब्लिक वाढायला अडूस मग अशी येणंच.
आता काय, आता रस्ते शूटिंग करून काय होत?
आता जाऊ दे, रस्त्याने होती बघत येत
<laughs>
काय पुढं
जनावर बसले, आवाज येत असेल की?
मग व्हॉइस पूर्ण असतो, त्यामुळे बोलत नसतो.
लोक मला काय बोलता येत नाही.
त्या नरसिंगच्या घरावर उतरलं, मी म्हणलं याला उचलून डायरेक्ट लोक एवढ्या ना कळत नाही.
जय श्री कंबाराव. हाय, जेवण झाले. सभा आहे जरांगे पाटलाची, तिकडे जाऊ सगळे. मगाशी पण लाईव्ह आलं, पण नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे काय करताच येईना.
राजकारणी
मगाशी खूप पब्लिक होती, परंतु काय नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे काहीच करता येईना. आता सभेचे तिकडे चालले सगळे, जालना रोडला आहे. भीड भीड सभा आहे आज. इंडस्ट्रीज बंद आहे.
त्याला राज्यसभेवर घेऊन केंद्राचं कॅबिनेट करा. ते म्हणजे तुझ्या संघ 5 जण घेऊन ये म्हणतील ते. काय तुझा एकट्याला नाही, तो 5 जण आण म्हणतील ते.
तुला आणि
हो
म्हणजे आपण नाही तर हे गेलं का उचलला हाता नाही.
हो हो, सभा आहे आज सभा.
बाजूला सरकून कॅमेऱ्याच्या बाहेर येऊन गेला काय कॅमेरा पडलाच नाही, मॅनेज केला असतं कॅमेरा.
त्यांनी बरोबर आयडिया केली.
ते जमतच नाही पाटलापासून.
मॅनेज तर नाही होते यापाशी, मॅनेज नाहीच.
पटकन नाही, पटकन म्हणे कान कान कुठं लांब कपड्यात लागायचं काय बोलायचं काय?
ते त्या दिवशी गिरीश महाजन म्हणलं नाही, कानात बोलून देत नाही.
आता बी TV9 ला बोलताना त्याचं ते रफ लँग्वेज, बॉडी लँग्वेज तशीच आहे ती बघा ते.
हो हा.
सकाळी तर काय बोललोय ते, सकाळ सकाळ भारी लय सिरियस टेन्शन, त्यात माझा इशारा आहे.
सकाळी डेंजर होतं ते. तुम्ही तुमचं दुपारी बघा मला, बीडची सभा बघा मला फक्त आता काय
सगळं मी सांगणार आहे म्हणलं आता दुपारून.
महाराष्ट्राला कळेल मला का नाही. पडलं काय गाडी पोलीस पडला काय पोलीस दिसायला
पडलं काय की राव, अरे शिव पडलं राव कोणतरी, पोलिसाला धडकीलं काय काय की राव,
लागलं राव हाताला लागलं पडले काय
पडले राव कोणतरी धडकलं काय की राव. हे काय हे माणसाने, ही एक गाडी दोन गाड्या,
या या
जाऊ द्या चला काय करा.
थांबू नका, गर्दी नका करू.
जय शिवराय जय शिवराय.
हा
गाडी पडलं का? होय, म्हणजे साहेब रिटायरला आले, सरकारनं देऊन टाकायला पाहिजे बरं आता.
हे बघा आता आता एवढेच मगाशी नेटवर्कच्या मुळे सगळं गोंधळ.
होय, सरकारनं देऊन टाकायला पाहिजे बरं.
इकडे बघा
हो ना हो ना.
मगाशी नेटवर्कच चला नाही तर हजार एक
नाही तिथं जामर बसलेले ते नेटवर्क होतं का?
नाही जेमर नव्हतं, नेटवर्क होतं ना. हा
कारण काल सेलूला बसील तर मला लय जण म्हणले.
जय श्री सभेच्या ठिकाणी जामर बसू दे, जामर बसू द्या, बसू दे ना.
सभेच्या ठिकाणी बसते सभे तुम्ही सभेच्या ठिकाणी गेलात का तिथं जाम होतंय.
TV9 वाले आहेत
काकाची गाडी घेऊन आलो,
हा
काकाची गाडी
हो, इकडे लावली असन
येऊ का एकदा घोषणा देऊ जरा.
आता ना गे.
मध्येच बरी वाटतं, इकडं नाही.
तिथं मस्के साहेबांनी काय घोषणा दिली भारी.
माऊसमध्ये दिलं ना आपण हा
तिथं का?
मग आलंय
माऊसमध्ये लय जवळ होतो आम्ही.
तुम्ही आले नाही
आम्ही खाली
हा
नाही इथं आलंय
आता इकडं जेवण बिवण करा आणि जावा पुन्हा येणार जेवण.
नाही. आता काय करू, नीट निघू आता झाले, बघू आले तर. ते पोलीसवाला लय पडलं राव, लय लागले त्याला चांगलं, पोलीसवाल्याला लागले ते. गाड्या गाड्या नाहीत राव जाणार, गाड्या जाणार नाही तिकडे.
हो सावंत साहेब फोटो पाठवा ना ते. काय करू, पिशवी माझा डबा ठेवू घरी, जिथपर्यंत गाडी जाते तिथपर्यंत जाऊ, पाहिजे जाऊ.
लावू कुठे गाडी, कुठं लावायची?
शिवाजीनगर शाखेला लावू ना गाडी. चला मग.
कुठं तरी लावू गाड्या एका ठिकाणी.
शिवाजीनगर शाखेला लावू.
हां.